कोण जाणे काय जाणे प्रश्न ऐसे नको विचारणे जे झाले ते ना उगाळणे गात जावे जीवन गाणे. रोज नवीन गीत रचावे शब्द नूतन त्यात भरावे देणे घेणे नको कुणाचे नको टोमणे नको बहाणे. जमलं तर दुसऱ्यास द्यावे स्वतः ना अवलंब व्हावे अखंड चक्र सुखदुःखाचे नक्राश्रू न गाळी फुटाणे. जाता जाता विहिरीवरती कानी पडले खर्जते गाणे दिसले डोकावून पाहता कुपमंडुकी कैक शहाणे. बाजारात आज विकाया गल्लोगल्ली माल पुराणे ना दमडी न खिशात पैका चालतील कैसे ते किराणे. झेप उंच न कुणास व्हावे दुर्गतीत न कुणी विचारे चोच मारण्या वाट पाहती तेच जमाती दुष्ट ससाणे. माझी मैफिल माझे घराणे मीच शहाणा असे वागणे फसवे दिखावे रोज तेच ते रोज नवीन असे गाराणे. काय झाले कोण जाणे निघून कोठे गेले चांदणे आता हयातीस लागली खग्रास अशी सूर्यग्रहणे. कुणान आता डोके खाणे कुठे कुणान जाणे येणे गीत गाता सुख शब्दांचे सुरा सवेत व्हावे उताणे. जन्मला जो एकट्याने अंत समयी कैसी क्रंदने रिक्त मध्ये जर सुटली पाने रिक्त मध्ये जर सुटली पाने रेखून शाई व्हावे दिवाणे. कोण जाणे काय जाणे प्रश्न ऐसे नको विचारणे. धन्यवाद. मी Dr Namrata Kulkarni हया.